मध्ये सुसूत्रता आणण्यासाठी मी आणि व्ही राधा मॅडम यांची एक बैठक पण झाली या विषयामध्ये. आणि मी हा संकल्प आमच्याकडून आहे, आम्ही आता प्लॅन करतोय की प्री, मेन आणि इंटरव्ह्यू हे एक वर्षामध्ये व्हायला पाहिजे, यासाठी माझा पूर्ण प्रयत्न चालू आहे. आणि मी ते या वर्षभरामध्ये आपण ते करून घेणार आहे. कारण विद्यार्थ्यांना प्री दिल्यानंतर मेनला पुन्हा 6-6 महिने 8 वर्ष वाट बघायला लागायला लागले आणि पुन्हा मेन झाल्यानंतर निकालासाठी वाट बघायला लागले, निकाल झाल्यानंतर पुन्हा इंटरव्ह्यूसाठी वाट बघायला लागले आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर पुन्हा मेडिकलसाठी 6-6 महिने लागायला लागले. हे सगळीच प्रोसेस साधारण 15 महिन्याच्या आत जॉईनिंग पर्यंतची प्रोसेस व्हायला पाहिजे असा माझा मानस आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आज तुमचा विषय ज्वलंत आहे. आज पुण्यामध्ये आणि बाकीच्या ठिकाणी आणि अनेक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज विद्यार्थी PSI वयवाढीचा विचार मागणी करतायत. आम्ही पोलिसांना भरतीमध्ये वयवाढ दिलेली आहे. पण तुम्हाला हेही माहीत असेल की मागच्या वेळी जाहिरात काढताना जुलैमध्ये जाहिरात काढली, नियमानं जाहिरात निघाली, बरोबर आहे? निघाली का नाही नियमानं जाहिरात? जाहिरात निघाली आणि 4 महिन्याची जी काय आपण प्रिस्क्राईब डेट असते ते डेट धरूनच तुम्हाला कट ऑफ सांगितलं होतं की ह्या तारखेला ज्याचं वय आहे त्यांनीच फॉर्म भरायचा म्हणून, हेही बरोबर आहे. 4 महिन्याचा कालावधी दिला होता तुम्हाला ते
नाही साहेब, वयवाढी संदर्भातला प्रस्ताव आलाच नव्हता साहेब, तेव्हापासूनच लावून धरला विषय साहेब.
नाही नाही म्हणून तुमची मागणी आजच्या तारखेत तुमच्या दृष्टीने रास्तच आहे. आणि शेवटी MPSC आपण शेवटी MPSC स्वतंत्र संस्था आहे. आपण पण लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला सुद्धा वाटतं की किती प्रेशर करायचं MPSC. शेवटी MPSC स्वतंत्र संस्था आहे, सगळे निर्णय काय शासनानंच घ्यावे का? आता आम्ही MPSC बोलू. मी कालच माझ्याकडे निवेदन आलं होतं, पुण्याचे विद्यार्थी मला मुंबईला भेटले होते येऊन, मी त्या विद्यार्थ्यांना आश्वस्त केलेलं आहे आणि मी MP सचिव आहेत आपळकर, मी त्यांनाही बोललोय. आता MPSCच्या अध्यक्षांना, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आता लगेच तुमचं झालं की निवेदन द्या तुम्ही मला, मी निवेदन साहेबांना देतो. साहेबांना विषय माहिती आहे, साहेबांनी काल CM साहेबांना तुमच्या लोकांनी निवेदन दिलेलं आहे आज. आणि तुम्हाला माहित असेल परवाच्या दिवशी सदाभाऊ खोत स्वतः गेले होते विद्यार्थ्यांना घेऊन साहेबांकडे, तिथं साहेबांनी त्याचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. मीही आता अजून म्हणणं मांडतो, माझी का CM साहेबांची भेट झाली नाही परवा, पण मी आता पुन्हा एकदा CM साहेबांना विनंती करतो तुमच्या वतीनं, कारण पुण्यात पण लॉ अँड ऑर्डरचा विषय झालेला आहे, तुमच्याकडे आंदोलन चाललेलं आहे. नक्कीच यामध्ये सदाभाऊ असतील, मी असतील, गोपीचंदजी असतील, पडळकर साहेब, आम्ही सगळे प्रयत्न करतो आहे. मी अजून एकदा आता माझ्याकडे सध्या 2 वाजेपर्यंत मी व्यस्त आहे, 2 नंतर या विषयामध्ये जरा मी लक्ष घालतो. धन्यवाद.
साहेब, आमची विनंती आहे, जर आम्हाला 2 नाही आम्ही 3 वाजेपर्यंत तिथंच बसतो साहेब, पण आम्हाला आमच्या सगळ्या पोरांची त्यांना लास्ट मिळाला PSI.
तुम्ही तुम्ही मी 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 MPSC मी MPSCच्या सचिवांना बोलतो, काय चाललंय त्यांचं, काय करणार आहेत, कारण आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात चाललेलं आहे, पुण्यात चाललेलं आहे, पुणे मेन आहे,
परवा परीक्षा आहे आणि लास्ट PSIच्याच मुलांना अन्याय मिळाला झाला साहेब.
MPSCचा प्रश्न नाही, तो प्रश्न सरकारचा आहे.
लातूरमध्ये पण करताय. तुम्ही काय आता थांबू नका इथं. मी पुणे MPSCलाही बोलतो आणि CM साहेबांनाही विनंती करतो की यामध्ये लक्ष घाला म्हणून. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही इथं माझं पॉलिटिकल ऍक्टिव्हिटी चालली आहेत, मला 3 वाजता विड्रॉल आहे सगळा आज, म्हणून तुम्ही विड्रॉल करून घ्यायचं तुमच्यामुळं मी त्याच्यामध्ये व्यस्त आहे. मी 2-2:30 वाजता साहेबांना तुमचं मला निवेदन टाईप करून द्या ताबडतोब, ते निवेदन CM साहेबांना मी माझ्या व्हॉट्सअपवरून व्हॉट्सअप करतो.